शहापूर परिसरात अल्पवयीन मुलीसोबत झालेल्या लज्जास्पद वर्तणुकीबाबतची फिर्याद घेताना केलेला गलथानपणा आणि दिरंगाई याबाबत शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी घेतला चांगलाच समाचार. या गंभीर प्रकारानंतर पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्याकडे निरीक्षक सूर्यवंशी यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी आमदार ला राहुल आवाडे यांनी केली आहे. तसेच दोन दिवसांच्या आत निलंबनाची कारवाई न झाल्यास सामाजिक संघटनांसह शहापूर पोलीस ठाण्याच्या मुख्य द्वारात ठिय्या आंदोलन छेडण्याचा इशारा आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी दिला. निरीक्षक सूर्यवंशी यांनी गुन्हा तातडीने नोंद न घेणे तसेच विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी भेटायला गेले असता त्यांना योग्य प्रतिसाद न देणे अशी अवहेलना करणारी आणि गैरजबाबदार वर्तणूक वारंवार केल्याचा गंभीर आरोपही याप्रसंगी करण्यात आला. यावेळी सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून या अन्यायाविरोधात आपली ठाम भूमिका व्यक्त केली. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क, इचलकरंजी न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.